नेत्रकुंभ 2025 साठी अंकुर इन्स्टिट्यूटचे तीन विद्यार्थी जयपूरकडे रवाना. विजय यादव, आदित्य बांदे, साद बल्लारी यांची राष्ट्रीय स्तरावर निवड. लायन्स क्लबचे डॉक्टर किरण खोराटे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
गडहिंग्लज येथील Ankur Institute of Optometry and Ophthalmic सायन्सेसच्या विजय यादव, आदित्य बांदे आणि साद बल्लारी या तीन विद्यार्थ्यांची निवड राष्ट्रीय स्तरावरील नेत्रकुंभ 2025 या प्रतिष्ठित उपक्रमासाठी झाली असून हे तिघे जयपूर इथं सहभागी होण्यासाठी रवाना झालेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय व्यासपीठावर अशी संधी मिळणं ही गौरवाची बाब मानली जात असून या माध्यमातून संस्थेचे शैक्षणिक आणि सामाजिक योगदान अधोरेखित होत आहे. यावेळी लायन्स क्लबचे व्हाईस चेअरमॅन डॉक्टर किरण खोराटे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवणारं भाषण करताना या संधीचा समाजोपयोगी उपक्रमांसाठी वापर करण्याचं आवाहन केलं. या यशामागे संस्थेचे संस्थापक डॉक्टर सदानंद पाटणे, प्राचार्या डॉक्टर अस्मिता पाटणे चौहान, डॉक्टर नंदिता पाटणे आणि श्री अमित चौहान यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेच्या वतीनं या तिघाही विद्यार्थ्यांचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला असून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.